Badlapur प्रकरणातील आरोपी Akshay Shindeचं एन्काऊंटर कसं झालं? तर मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी सायंकाळी सहाच्या दरम्यान Akshay Shindeचा पोलिसांनी ताबा घेतला. तळोजा कारागृहात ट्रान्झिट रिमांडच्या आधारे ताबा घेऊन पोलीस त्याला ठाण्याकडे आणत होते. मुंब्रा बायपास येथे अक्षयने वाहनात शेजारी बसलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांचं रिव्हॉल्व्हर हिसकावून तीन राऊंड फायर केले. यात मोरे गंभीर जखमी झाले. Akshay Shinde पळून जाण्याची भीती असल्याने सी I यूचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Sanjay Shinde यांनी त्यांच्या रिव्हॉल्व्हरमधून Akshay Shindeवर तीन गोळ्या झाडल्या. त्यात तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर त्याला रुग्णालयात नेण्यात आलं आणि तिथेच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. आता या एन्काउंटरवरून काही ठिकाणी जल्लोष होतोय तर अनेकांनी संशय व्यक्त करत आरोप प्रत्यारोप सुद्धा सुरू केलेत. आणि याच प्रकरणात एक नाव चर्चेत आलंय ते म्हणजे एन्काउंटर करणारे पोलीस अधिकारी Sanjay Shinde. Sanjay Shinde यांनी यापूर्वी माजी पोलीस अधिकारी आणि एन्काउंटर स्पेशालिस्ट असलेल्या प्रदीप शर्मा यांच्यासोबत काम केलंय. तसंच त्यांनी ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी कक्षातही काम केलं आहे. तत्कालीन पोलीस अधिकारी प्रदीप शर्मा त्याचं नेतृत्व करत होते. इक्बाल कासकर याला अटक करणाऱ्या टीममध्ये देखील Sanjay Shinde यांचा समावेश होता. Sanjay Shinde यांनी यापूर्वी मुंबई पोलिसात देखील काम केलंय. सध्या ते बदलापूर चिमुकली अत्याचार प्रकरणाच्या तपासासाठी राज्य सरकारने स्थापन केलेल्या विशेष तपास पथकाचा भाग आहेत. Sanjay Shindeंची कारकीर्द तशी वादग्रस्त राहिली. यापूर्वी अनेक वेळा त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. अरुण टिकू हत्याकांडातील आरोपी विजय पालांडे पोलिसांच्या ताब्यातून फरार झाल्यानंतर Sanjay Shindeंना निलंबित करण्यात आलं होतं. पालांडे पळून जाण्यास मदत केल्याचा आरोप Sanjay Shindeंवर होता. पालांडेच्या गाडीत शिंदे यांचा गणवेश देखील त्यावेळी सापडला होता. त्यांना सेवेतून बरखास्त करण्याचा प्रस्ताव देखील पोलीस महानिरीक्षक कार्यालयात पाठवण्यात आला होता. मात्र पोलीस महानिरीक्षकांनी हा प्रस्ताव नाकारल्याने Sanjay Shinde पुन्हा पोलीस विभागात कार्यरत झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये मुंबई पोलिसांनी Sanjay Shinde यांना पुन्हा कामावर घेतलं. त्यानंतर आता ते पुन्हा Akshay Shinde encounter प्रकरणामुळे चर्चेत आले आहेत. या घटनेवर संशय देखील व्यक्त केला जातोय. आरोपी Akshay Shindeच्या हातात बेड्या नव्हत्या का? चेहऱ्यावर काळा कपडा नव्हता का? जर बेड्या आणि चेहऱ्यावर काळा कपडा झाकलेला असेल तर त्याने पोलिसांच्या कमरेची रिव्हॉल्व्हर कशी घेतली? रिव्हॉल्व्हर लॉक नव्हती का? आजूबाजूला पोलीस बसलेले असताना त्याने हे सर्व कसं केलं? असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जातात. या एन्काउंटरचा तपास आता केला जाणार आहे. त्यात सत्य समोर येईलच, पण त्यावरून राजकारणसुद्धा पेटलेलं दिसतंय आणि आरोप प्रत्यारोपाच्या फैरी देखील आता झाडल्या जातात. एकूणच या प्रकरणाविषयी, या एन्काउंटरविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.